Jammu Kashmir च्या गुरेज येथे 4 जवान शहीद झाल्याची माहिती मिळते. शहीद झालेल्यांमध्ये मेजर पदावरच्या अधिकाऱ्याचाही समावेश आहे. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांत, कोणतीही कारवाई होती आणि आपले 4 जवान शहीद झाल्याचं कळतंय.
ज्ञानदा, उत्तर काश्मीरमधला हा बंदीपुरा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी गुरेज भागामध्ये काल रात्री अशा पद्धतीनं काही अतिरेक्यांनी शस्त्रसंधीचं उल्लंघन करून भारतीय सीमेमध्ये घुसखोरी केल्याची माहिती लष्कराला मिळालेली होती आणि त्याच्यानंतर हे ऑपरेशन जे आहे ते सुरू झालेलं होतं. रात्रभर या ठिकाणी दोन्ही बाजूंमध्ये चकमक सुरू होती आणि आता जी माहिती कळते त्याच्यानुसार या चकमकीमध्ये भारताच्या बाजूने 4 जवानांचा, ज्याच्यामध्ये एका आर्मी मेजरचाही समावेश आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे. याशिवाय 2 अतिरेक्यांचे मृतदेह सापडल्याची देखील माहिती कळते आहे, पण अतिरेक्यांची संख्या याच्यापेक्षा जास्त असावी असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातोय. उत्तर काश्मीरमधला हा संपूर्ण एरिया आहे आणि पुन्हा एकदा पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. रात्रीपासूनच या ठिकाणी चकमक सुरू होती आणि अजूनही हे ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे. लक्षात घ्यायला पाहिजे की पाकिस्तानमध्ये आता सत्तांतर झालेलं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा भारतीय सीमेवरच्या पाकिस्तानच्या या कारवाया ज्या आहेत त्या थांबलेल्या नाहीयेत, उलट त्या पुन्हा एकदा अशा पद्धतीनं सुरू आहेत. अधिकृत वक्तव्य जे आहे लष्कराचं ते याच्या संपूर्ण कारवाईच्या बाबतीतलं आलेलं नाहीये, पण कदाचित थोड्याच वेळात या संपूर्ण जवानांची माहिती आपल्याला कळू शकेल.
प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.